शाहूपुरी आणि सातारा जिल्ह्यातला ज्या अनेक ज्येष्ठ नागरिक आणि मध्यमवर्गीय गरीब लोकांनी सुद्धा या लक्ष्मी पतसंस्थेमध्ये ठेवी ठेवलेल्या आहेत. खरं म्हणलं तर आज आंदोलनाला मला काही ज्येष्ठ मंडळींनी फोन केला, आपण यावं, आमच्या विषयासंदर्भामध्ये आपण न्याय द्यावा, अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडली. ही सगळी गोष्ट ऐकून घेतलेली आहे आणि मी स्वतः या बाबतीमध्ये TDR यांच्याशी बोलतो. यांच्या उपस्थितीमध्ये, माझ्या उपस्थितीमध्ये एक बैठक तिथे सर्किट हाऊसला लावतो. मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोलतो आणि त्या बोलल्यानंतर अधिवेशन 3 मार्चला सुद्धा होणार आहे. 3 मार्चला सुद्धा हा विषय मी 100% अधिवेशनामध्ये मांडून या असलेल्या सभासदांना, ठेवीदारांना न्याय देण्याच्या संदर्भात प्रयत्न करेन. त्यांनी एक भूमिका त्यांची मांडलेली आहे. दुसरी बाजू काय, MPA मध्ये गेलेले आहे का, त्यानंतर त्यांनी ठेवी इकडच्या दीपक लक्ष्मीमध्ये काय असं हे केलेलं आहे का, हा सगळ्या माहिती त्यांनी तक्रार दिली, त्याची शहानिशा करून मग पुढे काय करायचं या बाबतीमध्ये मी त्यांच्याबरोबर निश्चितपणाने संवाद साधणार आहे.
जीव मारून आयुष्यभराची पैपय आम्ही जोडली, जीव मारून आयुष्यभराची पैपय आम्ही जोडली. सगळ्यांनी मिळून गरिबाची कंबरच मोडली, सगळ्यांनी मिळून गरिबाची कंबरच मोडली. राजकीय पाठबळ त्यांना कोण घेतो दखल, राजकीय पाठबळ त्यांना कोण घेतो दखल. खातेदारांची बंद झाली.
या ठिकाणी महालक्ष्मी पतसंस्था ठेवीदारांच्या उपोषणाला या ठिकाणी माननीय विधान परिषद आमदार शशिकांतजी शिंदे साहेब, माजी पालकमंत्री सातारा जिल्हा यांनी भेट देऊन आम्हाला आश्वासित केलेलं आहे की या ठिकाणी तुमच्या या ठेवींचे पैसे मिळवण्यासाठी मी पाठपुरावा करतो. ER, DDR आणि कलेक्टर साहेब यांच्याशी भेट घेऊन आपल्या या प्रकरणासंबंधी मी चर्चा करून आपण केलेल्या उपोषणाला माझी सदिच्छा भेट असून तुमच्या पाठीशी मी उभा राहीन आणि तुम्हा सर्वांना न्याय द्यायचा प्रयत्न करीन अशी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. हा, आणि आमच्याशी एक मिटिंग करून आपण या परिस्थितीचा पुढील येणाऱ्या विधान परिषद विधानसभेच्या या ठिकाणी मी आवाज उठवून तुम्हाला न्याय द्यायसाठी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन असं आश्वासित केलेलं आहे. या ठिकाणी विधान परिषद सदस्य शशिकांतजी शिंदे साहेब यांनी आम्हाला या ठिकाणी भेटून वेळ दिला व आम्हाला धीर द्यायचा प्रयत्न केला, त्याबद्दल आम्ही सर्व ठेवीदारांच्या वतीने त्यांचे हार्दिक आभार मानतो. आणि या ठिकाणी जिल्ह्याला चार चार मंत्रीपद असताना शशिकांत शिंदे साहेबांनी आवर्जून आमच्या या ठिकाणी चाललेल्या उपोषणाला धावत्या भेटमध्ये भेट दिली. आम्ही त्यांचं शतशः ऋणी राहू आणि आमच्या या प्रयत्नांना त्यांनी यश देऊ एवढी सर्व ज्येष्ठ नागरिक, गोरगरीब, पेन्शनर, कष्टकरी लोकांच्या या प्रश्नाला वाचा पडावी. आम्ही सर्व ठेवीदार सदैव आमच्या या ठिकाणी असलेल्या ठेवीदारांच्या याच्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून प्रयत्न करण्यासाठी त्यांनी जो आम्हाला या ठिकाणी पाठिंबा जाहीर केला त्याबद्दल आम्ही सर्व ठेवीदार त्यांचे मनापासून.
नमस्कार. आम्ही महालक्ष्मी सहकारी पतसंस्थेचे सर्व ज्येष्ठ नागरिक, ठेवीदार या ठिकाणी गेले 3 दिवस उपोषणासाठी बसलो होतो. त्या 3 दिवसामध्ये कुठलेही प्रशासकीय अधिकारी आमच्या जे काही म्हणणं आहे ते ऐकण्यासाठी आलेले नाहीत. त्याबद्दल आम्ही त्यांचा निषेध करतो. आज या ठिकाणी आम्ही जे ठेवीदार आहोत ते बहुतांशी ज्येष्ठ नागरिक आहोत, पेन्शनर आहोत, तसेच गोरगरीब अगदी हाता म्हणजे भांडी धुणी करणाऱ्या स्त्रिया आहेत, या सर्व मोलमजुरी करणाऱ्या स्त्रिया आहेत. या सर्व आम्ही या ठिकाणी आशेने बसलो होतो, परंतु या ठिकाणी आम्हाला प्रशासकीय असं काही म्हणजे सकारात्मक भूमिका मिळाली नाही. त्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करतो आणि भविष्य काळात जर आम्हाला या ठेवी वेळेत मिळाल्या नाही तर आम्ही सर्वांनी मिळून आज मितीला निर्णय घेतलेला आहे की सामुदायिक आत्मदहन करणार आहोत आणि यासाठी सरकारने सुद्धा आमच्या ठेवी कष्टाचे पैसे वेळेत आम्हाला मिळावेत याबद्दल सरकारने सुद्धा यामध्ये लक्ष घालून आमच्या ठेवी आम्हाला वेळेत पूर्ण करावे असे आम्ही आशा व्यक्त करतो.